रत्नेश्वर देवा यांना मी विनवितो, मुरली वाजवितो, यांना मी विनवितो, मुरली वाजवितो. आमच्या गावीच्या रत्नेश्वर देवा यांना मी विनवितो, मुरली वाजवितो, यांना मी विनवितो, मुरली वाजवितो. नंद यशोदेचा बाळ कान्हा लुडू लुडू धावतो, मुरली वाजवितो. नदी गंगा भरल्या, पडला पाऊस, नदी गंगा भरल्या, पडला पाऊस. एकटी उभी बाबांनी पाहिली लेक, एकटी उभी बाबांनी पाहिली लेक, एकटी उभी बाबांनी पाहिली. पडला पाऊस, नदी गंगा भरल्या, पडला पाऊस. आईनी पाहिली लेक, एकटी उभी, आईनी पाहिली लेक, एकटी उभी. पडला पाऊस, नदी गंगा भरल्या, नदी.
गौरी पूजनाचा दिवस आहे, सर्व महिला एकत्र येऊन तुम्ही पारंपरिक पद्धतीने टिपरी नृत्य करताय, काय सांगाल?
गौरी गणपतीचा सण आहे तो कोकणात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गौरी गणपतीच्या सणाला आम्ही रात्र जागवतो. सर्व महिला माहेरवाशिणी एकत्र येऊन नाच गाणी करतो. ढोलकी वाजवणारी पण आमची महिलाच आहे. तर सगळ्या मिळून आम्ही एकत्र रात्र जागवतो.
कुठेतरी लुप्त होत चालले परंपरा, येणाऱ्या पिढीला काय संदेश आहे?
आमची अशी इच्छा आहे की येणाऱ्या नवीन पिढीने सुद्धा ही परंपरा पुढे चालू ठेवावी.
आपलं नाव?
माझं नाव तन्वी रोहित सांबरे.